कारण जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका लागल्या आहेत. सगळ्या गटाच्या गणाच्या आम्ही बैठका घेतोय. आज काशीगाव गटाची बैठक होती. इच्छुक उमेदवाराबरोबर चर्चा केली, पक्षाचे प्रमुख सगळे पदाधिकारी आणि निवडणुकीला एक संघपणे समोर जायचा निर्णय या ठिकाणी सगळ्यांनी घेतलेला आहे.
ही निवडणूक चिन्हावर
बघूया आता.
पंढरपूर मंगळवेढामध्ये पक्षचिन्हावर राहणार का पांडुरंग परिवार?
काय आहे, आमच्याकडं आमची पंढरपूर शहर मंगळवेढा शहर विकास आघाडी आहे, तोही पक्ष आहे, तोही पक्ष जिवंत ठेवायचा आहे. कायद्याप्रमाणे त्यांना सुद्धा 10% जागा लढवाव्या लागतात. त्यामुळे आपण जसं नगरपालिकेला 4 जागा लढवल्या, बाकीच्या पक्षाला लढवल्या, तसं काय कुठल्या तरी 1-2 जागा आम्हाला त्या ठिकाणी त्या आघाडीवर पण लढवावं लागतील, काही पक्षावर लढवावं लागतील. तेव्हा कसा समन्वय त्या ठिकाणी करता येईल याचा विचार करून त्या ठिकाणी आम्ही करतोय. आमच्या पुढे अडचण अशी आहे की काही मित्र पक्ष आहेत, उद्या जर काही वर्ण आम्हाला सांगितले की बाबा महायुती म्हणून तुम्ही पुढे जावा, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आहेत, शिवसेना एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांच्या पक्षाला घेऊन सुद्धा तुम्हाला पुढे जायचा आदेश दिला तर काही जागा त्यांनाही त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या चिन्हावरती लढाव्या लागतील. तो हा सगळा अजून जर तरचा विषय आहे. आता आम्ही अर्ज घेतोय, लोकांची छाननी करतोय, त्याचं उद्या प्रदेश कार्यालयाकडे ते अर्ज पाठवून दिले जाणार आहे. त्याच्यानंतर त्याला मान्यता घेतल्यानंतर कुणी कुठल्या ह्याच्यावर लढायचं हा निर्णय होईल. 2 दिवसात त्याला निर्णय केला जाईल.